देवाच्या साहाय्याने आम्ही पराक्रम करू, तोच आमच्या शत्रूंना तुडवून टाकील. स्तोत्रसंहिता एकशे आठ अध्याय तेरा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही तुमची आशा कशी मजबूत करू शकता? तुम्हाला जर पृथ्वीवर कायम जगण्याची आशा असेल तर बायबलमध्ये नवी पृथ्वीचे जे वर्णन केले आहे ते वाचा आणि त्यावर मनन करा. यशया पंचवीस अध्याय आठ वचन, बत्तीस अध्याय सोळा ते अठरा वचन. नवीन जगात जीवन कसे असेल याचा विचार करा. तुम्ही प्रत्यक्ष तिथे आहात अशी कल्पना करा. जर अशा प्रकारे आपण नवीन जगाची आशा नेहमी आपल्या डोळ्यांसमोर ठेवली तर आपल्याला आपल्या समस्या तात्पुरत्या आणि हलक्या वाटतील. दोन करिंथ चार अध्याय सतरा वचन. परमेश्वराने आपल्याला जी आशा दिली आहे त्यामुळे आपल्याला समस्यांचा सामना करण्यासाठी बळ मिळते. परमेश्वराकडून बळ मिळवण्यासाठी ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्याने आपल्याला आधीच पुरवल्या आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्हाला तुमची नेमणूक पूर्ण करण्यासाठी, समस्येचा सामना करण्यासाठी आणि आपला आनंद टिकवून ठेवण्यासाठी मदतीची गरज असते तेव्हा परमेश्वराला कळकळून प्रार्थना करा आणि व्यक्तिगत अभ्यास करून त्याच्याकडून मार्गदर्शन मिळवा. तसेच भाऊबहिणींकडून मिळणारे प्रोत्साहन स्वीकारा आणि आपल्या आशेवर मनन करण्यासाठी वेळ काढा. असे केल्यामुळे सहनशक्ती दाखवून आनंदाने धीर धरता यावा म्हणून तुम्हाला त्याच्या गौरवी सामर्थ्याच्या शक्तीने ताकद मिळेल. कलस्सै एक अध्याय अकरा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.